shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील ओढे व नाल्यांच्या साफसफाईचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. सद्यस्थितीत 3 प्रमुख नाल्यांच्या साफसफाईचे काम सुरू आहे. हे काम झाल्यानंतर सीना नदी पात्रातील आवश्यक तिथे साफसफाई सुरू करण्यात येणार आहे. तसेच छोटे नाले व गटारांचे साफसफाईचे 70% काम झाले असून उर्वरित काम येत्या काही दिवसात पूर्ण होईल असे मनपाकडून सांगण्यात आले. दरम्यान मे महिना संपण्यापूर्वीच पावसाने शहरात हजेरी लावल्याने नाले सफाईच्या कामात अडथळे येत आहेत. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून एका तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला करून त्यांना जखमी केल्याची घटना केडगाव शिवारातील पुणे बायपास चौक येथील अण्णाच्या ढाब्याजवळ शुक्रवारी घडली. प्रशांत बाळासाहेब गारकर असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. महानगरपालिकेतील तांत्रिक पदांच्या भरतीची प्रक्रिया मार्गी लागण्याची चिन्हे आहेत. आर्थिक अडचणीमुळे प्रशासनाने 130 पदांना खात्री लावत केवळ 45 तांत्रिक पदे भरण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार सामाजिक आरक्षण निश्चितीसाठी पाठवलेला प्रस्ताव नाशिकहून मान्यतेसह महापालिकेला प्राप्त झाला आहे. आता महापालिका स्तरावर खेळाडू, दिव्यांग अशा समांतर आरक्षणाच्या निश्चितीची प्रक्रिया होऊन प्रत्यक्ष भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. सावेडी उपनगरात राहत असलेल्या एका तरुणीचा सातत्याने पाठलाग करून त्रास देणाऱ्या तरुणाविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित तरुणीने फिर्याद दिली आहे. सागर रमेश नागपुरे असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. MIDCतील कॉम्प्टन कंपनी शेजारी राहणाऱ्या 19 वर्षीय युवकाने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. गोलू गोविंद पासवान असे मयत युवकाचे नाव आहे. शनिवारी सकाळी ही घटना उघडकीस आली असून या प्रकरणी MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. गोलू विनोद पासवान याने गळफास लावून घेतला असल्याचे शनिवारी सकाळी उघडकीस आले. गळफास घेतलेल्या अवस्थेत त्याला तत्काळ औषध उपचारासाठी येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू होण्याआधीच त्याला मृत घोषित केले. या घटनेसोबत MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून अधिक तपास पोलीस अंमलदार सचिन आडबल करीत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.